सोन्याचं व्याज अधिक मिळवण्याच्या अनुषंगाने पिढीजात सोनार असल्याने विश्वास संपादन करून 1.5 किलोपेक्षा अधिक सोनं घेऊन फरार झालेल्या सराफ व्यावसायिकास गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने आरोपीला पुणे येथून अटक केली आहे. सदर आरोपी हा सन 2014 पासून सन 2025 पर्यंत मेसर्स कांतीलाल सुगनमचंद सराफाचे मालक व आरोपी सतीश बेदमुथा हे फिर्यादी यांच्या पिढीजात सोनार असल्याने त्यांच्या विश्वासाचा फायदा घेऊन आरोपीकडे सोनं व सोन्याचे दागिने ठेवून त्याच्यावर व्याज म्हणून 8% वाढीव सोने देण्याचे आमिष दाखवून त्याच्याकडून तब्बल 1557.290 ग्रॅम सोन्याचा अपहार केला म्हणून सरकारवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने गुन्हे शाखा युनिटचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्याच अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी हा पुणे येथे असल्याचे समजले. ही माहिती तात्काळ गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली. त्यांनी वरिष्ठांच्या परवानगीने पथकाला सूचना केल्या असता सदर आरोपीचा सहकार नगर पुणे येथे शोध घेतला. दिनांक 4/4/2025 रोजी जयदीप सोसायटी, सहकार नगर, पुणे येथे आरोपी मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव सतीश कांतीलाल बेदमुथा, वय वर्षे 59, राहणार जयदीप सोसायटी, सहकार नगर, पुणे असं सांगितलं. त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या घटनेचा पुढील तपास सरकारवाडा पोलीस करीत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाच्या टीमने उत्कृष्टरित्या ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.